स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे गुढीपाडवा आणि थोडी तब्येत माझी बिघडली आहे, रात्री झोप झाली नाही, हे टॉन्सिल्स सुजलेत माझे आणि क्लायमेटमुळे सर्दी पण झाली खूप. स्वामी पण आजारी आहे, स्वामीची पण छाती वगैरे खूप भरलेली आहे. आणि मी उठले आत्ता, म्हणजे 8 वाजलेत आणि आईने पूर्ण तयारी करून ठेवली पुरणपोळीची. दाखवते मी तुम्हाला आता. सुरुवातीला कटिंग करून ठेवले, बटाटे वगैरे करून ठेवले, सगळं पीठ मळून ठेवले सॉफ्ट होण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये पुरण आहे, सगळं तयार करून ठेवले तिने, करून ठेवले. आता मला बोलले की बटाट्याची भाजी बनव आणि पापड तळ म्हणून. आता ते मी करते. माझे आंघोळ वगैरे सगळं झाले. स्वामी पण उठले आता, समत नाही उठला अजून. आवडते लवकर लवकर. आणि आज आम्हाला मुंबईला पण जायचं आहे, त्याची पण तयारी करायची आहे. पापड तळून झालेत माझे. आता मी ह्या एका डब्यामध्ये सगळं भरून ठेवते, कारण की ते थंड होणार नाहीत म्हणून. खायला खूप टाईम लागणार आहे. आणि त्यानंतर मी घेणार आहे बटाट्याची भाजी बनवण्यासाठी. हे विकतलेच आहेत पापड, घरी बनवलेले पापड संपलेत, थंड झाले आता, जास्त गरम नाही. छान अशी बटाट्याची भाजी पण झालेली आहे बनवून. आणि इकडे खेळते स्वामी, आलाय माझ्या किचनमध्ये. स्वामी ऐ काय करतोय? आता फक्त बनवायचं आहे मसाला आणि पुरणपोळीचा सार बनवायचा आहे. इकडे बनवलं आहे उपमा आणि इकडे ठेवले आमटी बनवण्यासाठी पुरणपोळीची. मसाला ठेवला शिजवण्यासाठी. हां हां आणते. कटाची आमटी पण रेडी आहे, आता ती उकळेल. आणि तो पण मी नाश्ता करून घेते, थोडासा उपमा खाऊन घेते, बस झाला मला एवढासाच.
नाश्ता वगैरे झाला माझा. त्यानंतर मी लास्टला बनवायला घेतली पुरणपोळी. बटाट्याची भाजी आमच्याकडे बनवतात, काही ठिकाणी बटाट्याची भाजी बनवत नाहीत, पण आमच्याकडे पुरणपोळी असली की बटाट्याची भाजी, पापड असतात, काही ठिकाणी भजी पण असते, आमच्याकडे नव्हतं तसं. आणि मी पुरणपोळी बनवली आणि आईने पीठ सगळं मळून ठेवलं होतं अगोदर, ते खूप छान सॉफ्ट झालेलं, त्यामुळे पुरणपोळी छान बनत होते. आणि मी लग्नानंतर फर्स्ट टाईम पुरणपोळी बनवते सासरी. लग्नानंतर पूजेला एक 5 पुरणपोळ्या बनवल्या असतील, त्याच्यानंतर मी आज फर्स्ट टाईम पूर्ण पुरण म्हणजे पूर्ण पुरणपोळी बनवणार आहे. अर्धा किलो पुरणपोळी आहे, अर्धा किलो आणि टाकलेली डाळ शिजण्यासाठी, आणि त्यानंतर एवढे ह्या पुरणपोळी बनवणार आहेत. आणि खूप छान वाटत होतं मला पण, आणि मिस्टरांना खूप आवडलं, कारण की मी पुरणपोळी बनवत होते ते. त्यांनीच हा व्हिडिओ बनवला आहे, मला माहीतच नव्हतं की ते व्हिडिओ करतायत ते, त्यांनीच व्हिडिओ बनवला आहे हा.
पुरणपोळ्या मी बनवल्या आज. स्वामी उठलाय बघतोय पुरणपोळीला.
इकडे आईची आणि बाबाची पूजेची तयारी चालू होती. ते दोघं पूजा करण्यामध्ये बिझी होते आणि छान अशी आईने पूजा केली. हे आमचं मंदिर आहे आणि ते हे यल्लमा देवी आहे, रेणुका देवी, विठ्ठल रुक्माईचा फोटो आहे आणि खंडोबाची मूर्ती पण आहे.
जेवण वगैरे झालं आणि आता पॅकिंग चालू आहे मुंबईला जायची. सगळा पसरा काढून ठेवला आहे. पप्पा येणार आहेत, थोडं सामान आहे तिकडे माहेरी, थोडं सामान घेऊन येणार आहेत, त्यांची वेट करते. अजून थोडं पॅकिंग करायचं बाकी आहे. आणि जायची इच्छा ना होत नाही आहे, कंटाळा आला आहे. इतके दिवस राहिले म्हणजे महिनाभर गावी, आता जावं असं वाटत नाही आहे गाव मुंबईला. काय करणार, समज स्कूल आहे, जावं तर लागणारच. आणि आज गुढीपाडवा आणि तिथीनुसार आज स्वामीचा बर्थडे आहे. लास्ट इयरला गुढीपाडव्याला स्वामीचा जन्म झाला होता आणि आज सगळे ते मुमेंट आठवले मला. तर मी म्हणजे दुपारी 3 वाजेपर्यंत मी हॉस्पिटलमध्येच होते. गेल्या वर्षी नॉर्मल चेकअपसाठी गेले होते आणि संध्याकाळी मला लेबर पेन चालू झाल्या होत्या आणि 11:30 वाजता स्वामी झाला होता. आणि ते सगळे मी म्हणजे मिस्टर आणि मी दोघं पण त्याच गप्पा मारत बसलो. म्हटलं चला असं व्लॉग बनवूया एक आठवण म्हणून म्हणून बनवते. आणि काल मी शेताकडे गेले होते आणि खूप सारे मुरटे खाल्लेत आणि मुरटे खाल्ल्याने म्हणजे घसा पूर्ण जाम झाला आहे आणि घसा आवाज बसला आहे, दुखतो थोडा, आवाज चेंज झाला आहे. स्वामी आहे. इकडे आल्यापासून स्वामी कोणाकडे जात नव्हता आणि 2-3 दिवस झाले जातोय जातो सगळ्याकडे खेळायला लागला, स्वतःहून सगळ्याकडे जातो वगैरे. आणि आता त्याला ओळख होते आणि आम्ही चाललो परत मुंबईला. असं होतं दरवेळेला, ओळख होते, मुलं खेळायला लागतात आणि आम्ही जातो लगेच मुंबईला. आणि आता मेमध्ये येणार परत एक महिनाभर. अजून खूप सारी पॅकिंग वगैरे करायची आहे, आवरते जरा थोडं आता.
6ची ट्रेन होती आणि आम्ही निघालो तिथून 5, 4:30 वाजता निघालो. भाऊ आला होता गाडी घेऊन, त्याला बोलवलं कारण लेट होणार होता इकडून जाण्यासाठी, म्हणून त्याला बोलवलं होतं. आणि आम्ही नंतर गाडीमध्ये बसलो. सगळे टाटा बाय बाय चालू होतं स्वामीचं, सगळ्यांना बाय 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 करणं. तिथून आम्ही निघालो. आणि हे आमचा गावचा रस्ता आहे. गावातून बाहेर पडल्यानंतर छान वाटत होतं, कसं वाटत होतं, छान वाटत नव्हतं, सॅड वाटत होतं खरं तर, कारण की काजूची बाग होती, सगळं वाटत होते, मुमेंट्स आठवत होते. आणि हा रुपेश काका स्वामीला समर्थला भेटण्यासाठी आला होता स्टॉपवरती. आणि हे बेळगावचं मंदिर आहे. बेळगावमध्ये एंट्री केली, नंतर हे विनायक मंदिर आहे बेळगावमध्ये, तिथे आम्ही पोचलो. आम्ही पोचलो बेळगाव स्टेशनला. हे आहे बेळगाव स्टेशन. गाडीतून बॅगा वगैरे सगळ्या काढून घेतल्या. भाऊ येणार नव्हता प्लॅटफॉर्मवरती, कारण त्याला जायचं होतं घरी अर्जंट, घरातून अर्जंट काम आलं, फोन आला पप्पांचा, म्हणून तो निघाला लवकर. आम्हीच दोघंच गेलो बॅगा वगैरे सगळं घेऊन. आणि
स्वामीची मस्ती चालू झाली प्लॅटफॉर्मवरती. समोरच्या मामाने पैसे दिलेत समर्थला आणि स्वामीला. तो विसरला होता, त्याने परत मला बाहेर बोलवलं आणि पैसे दिले त्याने. अजून ट्रेन नाही आली, अजून ट्रेनला अर्धा तास आहे. आवाज फुल जाम झाला माझा आता तर.
प्लॅटफॉर्मवरती स्वामी अजिबात शांत बसत नव्हता. त्याला वरती घेतले त्याला खालीच पळायचं होतं, सारखं खाली उतरायचं होतं, पळायचं होतं. आणि मी तर थकले त्याला पकडून पकडून, आणि तब्येत पण बरी नव्हती, मी शांत बसले होती. नंतर पप्पानेच त्याला सांभाळलं आणि दोघांच्या मस्त गप्पा चालल्या होत्या, छान हसत होतं पप्पाला बघून बघून. आणि नंतर आमची ट्रेन आली आणि ट्रेनमध्ये मग 8 वाजता स्वामी झोपला, डायरेक्ट सकाळीच उठला आणि छान असा आमचा प्रवास झाला. सकाळी मी 5:30 वाजता घरी पोचलो. आणि नंतर मी आवरावर केली थोडीफार सगळी घराची. आणि संध्याकाळी मग मी ह्या दोघे घरात कंटाळत होते, त्यामुळे त्यांना मी खालती घेऊन गेली खेळण्यासाठी. पण बॉलिंग स्वामीलाच करायची होती.
समर्थ म्हणत होता की मम्मा तू बॉलिंग कर, पण स्वामी रडत होता की बॉल देतच नव्हता की मलाच बॉलिंग करायचं आहे म्हणून. म्हणजे दोघं खेळले. त्यानंतर मी गेलो मार्केटमध्ये, कारण समर्थचं स्कूल चालू होणार होतं उद्या आणि त्याला बॅग घ्यायची होती.
आता मी घेणार आहे समर्थसाठी स्कूल बॅग आणि त्या न्यू ब्युटिक या शॉपमध्ये जाणार आहे.
शॉपमध्ये गेलो तर समर्थ तिथं फॅन घेऊन बसला, छोटावाला फॅन घेऊन, आणि स्वामी तिकडे बँगल्स होत्या, त्या बँगल्स खाली फेकत होता आणि खूप साऱ्या बॅग होत्या. मी त्यातली एक चॉईस केली आणि ब्लॅकवाली बॅग घेतली. पप्पांना ही ब्ल्यूवाली बॅग आवडली त्यांच्या, पण मला नाही आवडली, कॅन्सल केली आणि ब्लॅक कलरची बॅग घेतलं तिथून आणि निघून आलो, कारण घरी पण जायचं होतं लवकर.
जय जय का जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.